नमस्कार भक स्वामी भक्त. स्वामी जपांचे फायदे काय, जप कसा करावा, आपल्याला स्वामींची कृपा कशी मिळते हे आपण या भागामध्ये बघूया. तर स्वामींचं एक वाक्य आपल्याला खूप धीर देऊन जातं, अशक्यही शक्य करतील स्वामी. या वाक्याने मनाला कितीतरी धीर येतो. भक्ताचे मनोबल वाढवण्यासाठी हे एकच वाक्य पुरेसे असते. स्वामी सेवा करणाऱ्या प्रत्येक भक्ताला तारक मंत्राचे व स्वामी जपाचे महत्त्व माहीत असते. स्वामी सेवा ही अत्यंत साधी सोपी असते. स्वामींना खूप साधी आपली भक्ती आवडते. आपण प्रेमाने भक्ती केलेली स्वामींना खूप आवडते. स्वामींना कधीही अवडंबर आवडत नाही. त्यामुळे त्यांनी भक्तांनाही सुचवलेलं आहे की तुम्ही माझा फक्त जप करा, तुम्हाला नाही तुमच्या कामातून वेळ मिळाला तर तुम्ही जप करा. त्यांना दिखाऊपणा अजिबात आवडत नाही. शुद्ध मनाने आणि पवित्र मनाने भक्तिभाव केले की स्वामींची कृपा आपल्यावर होतेच. स्वामीनामात जप कसं करायचं, जप जपाचे महत्त्व काय असतं, तर देवाच्या जपनामात खूप ताकद असते. देवाच्या नामात एक वेगळी ऊर्जा असते, शक्ती असते. आपल्याला प्रत्येक स्थितीत धैर्य देण्याचे काम आपल्याला जपा जप देवाच्या जपामुळे होते. योग्य मार्गावर चालण्याचे मार्गदर्शन मिळते. त्याचप्रमाणे स्वामींच्या नामा नामाचा म्हणजे जपाचा देखील हाच आपल्याला फायदा होतो. त्यामुळे तुम्ही अध्यात्माच्या मार्गावर तर येताच, पण चुकीच्या मार्गावर कधीच चालत नाही. ही ताकद स्वामींच्या नामात नामजपात असते. आपले ना जेवढे तुम्ही स्वामींचे नाव घेता, जेवढा तुम्ही जप करत असता, तेवढं आजूबाजूला सकारात्मक वातावरण निर्माण होते. मनातील निगेटिव्ह विचार संपतात, पॉझिटिव्ह ऊर्जा संचार करते. यशाचे नवे नवे मार्ग आपल्याला खुलू लागतात. तुमचे प्रारब्ध कमी या यामुळे होते. पापांचा नाश होतो. त्याचबरोबर आयुष्यातील हळूहळू अडचणीही कमी झालेल्या आपल्याला जाणवतात. सर्वात महत्त्वाचे, आपण जेवढे जप करू, स्वामी नाम घेऊ, तेवढी आपल्याला स्वामींची कृपा मिळते. आता जप काय करायचा, कसा करायचा, जपासाठी काही नियम असतात का? तर स्वामींनी आपल्याला कोणतेही नियम घातलेले नाही आहेत की तुम्ही माळ घेऊनच जप करा किंवा एका जागेवरच जप करा. तुम्ही काम करत असताना, गाडीवर असताना, कामात असताना, कोणत्याही स्थितीत असताना तुम्ही जप करू शकता. स्वामींच्या जप जपात काही असे विशेष निय नियम त्यांनी सांगितलेले नाही. तुम्ही अगदी मनापासून भक्तिभावाने नामस्मरण केले तर ते स्वामींच्यापर्यंत पोहोचतातच. तुम्ही नियमितपणे जर तुम्हाला वेळ असेल तर एक ते अकरा माळा दररोज जपला तरी चालतील. फक्त तुम्ही सतत श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा अखंड जप मनामध्ये रुजू केला की आपल्या तोंडून सहज बाहेर पडतं श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. प्रत्येक वेळेला आपल्या मनातून त्या ऊर्जा बाहेर पडत असतात. त्यामुळे स्वामींचं नाम घेणं ही मोठी एक ताकद आहे. आपल्या मनाला एक उभारी मिळते. कुठल्याही संकटामध्ये स्वामींचं नाव हे आपल्याला एक नवी संजीवनी मिळते. तुम्ही याचा प्रत्यय जरूर घ्या. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.